आजपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू झालाय आणि देवीची स्थापना घराघरात करण्यात आली आहे. पण नवरात्र आली की गरबा आणि दांडिया यांचं विशेष आकर्षण तरुणाईला भुरळ घालत असतं. आता गरबा आणि नवरात्री म्हटलं की एक नाव अनेकांच्या डोळ्यांसमोर येतं किंवा मग या नावाशिवाय गरबा आणि दांडिया अपूर्ण आहेत. ते नाव म्हणजे Falguni Pathak. त्यांची गाणी गरब्यात वाजली नाही तर तो गरबा अपूर्ण मानला जातो. गरबा क्वीन म्हणून त्यांची ख्याती आहे. सोबतच वर्षभरात कोणी Falguni Pathak यांचं नाव ऐको न ऐको पण गरब्यात त्यांच्या कार्यक्रमासाठी भले मोठे पैसे देऊन लोक पास घेतात आणि Falguni Pathak या एवढ्या काळात लोकांच्या हृदयावर पुन्हा एकदा अधिराज्य गाजवतात. आता Falguni Pathak यांनी आपल्या करिअरची सुरुवात कधी केली आणि त्या बॉलिवूडमध्ये आपल्याला पाहायला का नाही मिळत, सोबतच नवरात्रीमध्ये त्यांची कमाई नक्की किती होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. फाल्गुनी यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी मुंबईतच बीकॉमचं शिक्षण पूर्ण केले. गायिका असण्यासोबत त्या एक परफॉर्मन्स आर्टिस्ट आणि कंपोजरही आहेत. गुजरातमधील पारंपरिक संगीतांवर आधारित त्यांची गाणी आहेत. फाल्गुनी यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये केली. फाल्गुनी यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांच्या या करिअरची सुरुवात अचानक झाली. त्यांचा पहिला अल्बम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आला होता आणि कालांतराने सगळीकडे त्यांची गाणी वाजू लागली. लव्ह स्टोरीवर आधारित त्यांच्या गाण्यांनी नव्वदच्या दशकात तरुणाईला अक्षरशः वेड लावलेलं. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांच्या व्यावसायिक पदार्पणापासून त्या एक कलाकार म्हणून विकसित झाल्या, ज्याचा भारतभर मोठा चाहता वर्ग आहे. एकदा त्यांना विचारण्यात आलं की त्यांनी गायन करिअर म्हणून घेण्याचं कधी ठरवलं, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की हे डिफॉल्ट नुसार झालंय. मैंने पायल है छनकाई, चूडी मेरी चुनर उड उड जाए, ये किसने जादू किया यासारख्या गाण्यांमुळे नव्वदच्या दशकातील दिवस आजही अनेकांना आठवतात. आजच्या रिमिक्सच्या जगात नव्वदच्या दशकातील गाणी प्रचंड लोकप्रिय आहेत. नव्वदच्या दशकाला एक वेगळं वळण देणाऱ्या गरबा क्वीन Falguni Pathak सिनेमांच्या गाण्यांपेक्षा Falguni Pathak यांचे अल्बम तुफान लोकप्रिय व्हायचे, ज्यामुळे बॉलिवूडमधून त्यांना अनेक संधी देखील आल्या. पण त्यांनी बॉलिवूडमध्ये न गाण्याचा निर्णय घेतला. खुद्द बॉलिवूडमधून चांगल्या ऑफर Falguni Pathak यांनी फेटाळल्या. असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. या प्रश्नाचं उत्तर खुद्द Falguni Pathak यांनी एका मुलाखतीत दिलंय. त्या एका उत्तरामुळे देखील Falguni Pathak तुफान चर्चेत आल्या. बॉलिवूडमध्ये काम न करण्याचा निर्णय सांगत Falguni Pathak म्हणाल्या, मी बॉलिवूडकडे कधीच गांभीर्याने पाहिलं नाही, पण तुम्ही जेव्हा जेव्हा बॉलिवूडमध्ये पदार्पण करता तेव्हा तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागते. मी माझे शोज आणि अल्बम करून आनंदी आहे, असं देखील Falguni Pathak म्हणाल्या होत्या. आणि यामुळेच त्या बॉलिवूड पासून नेहमीच दूर राहिल्या आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा फाल्गुनींचा पहिला म्युझिक अल्बम याद पिया की आने लगी आला, तेव्हा हा अल्बम खूपच लोकप्रिय झाला. त्यांच्या पहिल्या अल्बम मधून त्यांना मिळालेल्या जबरदस्त यशाने फाल्गुनींची हिंमत वाढली आणि त्यानंतर पुढच्याच वर्षी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांचा दुसरा अल्बम रिलीज झाला, त्याचं नाव होतं मैंने पायल है छनकाई.
फाल्गुनींचा दुसरा अल्बमही प्रचंड हिट झाला. त्यातील गाणी खूप गाजली. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या आवाजाने जगभर ठसा उमटवला. त्या काळात फाल्गुनीची गाणी लग्नापासून ते कोणत्याही पार्टीपर्यंत सगळीकडे वाजू लागली. मीडिया रिपोर्टनुसार त्यांचा पहिला अल्बम हिट झाल्यापासून अनेक संगीत दिग्दर्शकांपासून त्यांना चित्रपटात गाण्याच्या ऑफर्स येत होत्या, पण फाल्गुनीने त्या सर्वांच्या ऑफर्स नाकारल्या. Falguni Pathak यांच्या जन्मापूर्वी त्यांना चार बहिणी होत्या. त्यामुळे आई वडिलांना आणि चार बहिणींना एक भाऊ हवा होता. अशात Falguni Pathak यांचा जन्म झाला. पण आता गरबा क्वीन यांच्या चार बहिणींनी सर्वात लहान बहिणीला भाऊ मानलं. Falguni Pathak यांच्या बहिणींनी कायम लहान बहिणीला मुलासारखं ठेवलं. कपडे देखील मुलासारखेच दिले. Falguni Pathak यांचे केस वाढले तरी ते लगेच कापले जायचे. लहानपणापासून सुरू झालेली सवय यशाच्या शिखरावर चढताना त्यांची ओळख झाली. नवरात्रीमध्ये Falguni Pathak यांची मोठी क्रेज असते. त्यांच्या गाण्यांनी त्यामागील कित्येक वर्ष लोकांचं मनोरंजन करत आहेत. Falguni Pathak यांना नवरात्रीतील कार्यक्रमांसाठी मोठी मागणी असते. या नवरात्रीच्या नऊ दिवसात त्या मोठी कमाई करतात. त्यांना देशभरातील विविध भागातून नवरात्री उत्सवात कार्यक्रमांसाठी बोलवलं जातं. कार्यक्रमासाठी त्या मोठी रक्कम घेतात. मीडिया रिपोर्टनुसार Falguni Pathak नवरात्रीमध्ये एका इव्हेंटसाठी वीस लाख रुपयांहून अधिक चार्ज करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात जवळपास एक पूर्णांक चार कोटी एवढी कमाई करतात. फाल्गुनी नवरात्रीमध्ये सर्वाधिक अधिक कमाई करणाऱ्या गायिका आहेत. त्यांच्या थैया नावाच्या बँडच्या पाठिंब्याने त्यांनी भारत आणि इतर देशातील अनेक शो सुद्धा परफॉर्म केलेत. त्यांच्याकडे त्याच्या श्रेयासाठी अतिशय लोकप्रिय भारतीय पॉप सिंगल्स आहेत. ते अजूनही ऐकले तर भारतभर त्यांचं कौतुक केलं जातं. त्यांचे अल्बम केवळ मधुर गाण्यांसाठीच प्रसिद्ध नाहीत, तर त्यांच्यासोबत चित्रित केलेल्या गोंडस अशा प्रेमकथांसाठीही त्यांचे अल्बम फार प्रसिद्ध आहेत. Falguni Pathak ह्या गुजराती समुदायात फार लोकप्रिय आहेत. ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये त्यांनी वर्षभरातील नवरात्र उत्सवात दोन कोटी रुपये कमवण्याची बातमी आली होती. फाल्गुनी यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी सांगायचं झाल्यास त्यांनी लग्न केले नाहीये. त्यांच्या चार बहिणी आहेत. मीडिया रिपोर्टनुसार त्यांना बालपणी रेडिओ ऐकायला खूप आवडायचं आणि त्यातूनच त्यांच्यामध्ये संगीताविषयी आवड निर्माण झाली. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांनी पहिला परफॉर्मन्स केला होता. जेव्हा त्यांच्या वडिलांना याविषयी समजलं तेव्हा त्यांना खूप ओरडा आणि मारही पडला. करिश्माच्या शो मध्ये आल्यानंतर त्यांच्या फाल्गुनी बरोबर अनेक गप्पा झाल्या होत्या. त्यावेळी त्यांना लग्नाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर त्यांनी उत्तर दिलं की माझ्यासाठी संगीतच सगळं आहे. आतापर्यंत संगीताव्यतिरिक्त मी कशाचाही विचार केला नाही. मी संगीताबरोबर अधिक जोडले गेले आहे. मी लहानपणापासूनच संगीताशी जोडली गेले आहे आणि यापुढेही संगीताशी जोडलेली असेल. माझी काळजी घेण्याचं काम माझे आई वडील करतात आणि मी स्वतःही करते. आता नुकतंच Falguni Pathak यांचा यंदाचा पहिला शो कॅनडामध्ये असल्याचं समोर आलंय. म्हणजे फक्त भारतात नाही तर जिथे जिथे गरब्याचं रसिक आहे तिथे तिथे Falguni Pathak यांची गाणी वाजतात आणि सोबतच त्यांना तिथे बोलावलं जातं. आता तुम्हाला गरबा खेळायला आवडतो का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.